महान त्यागी बाबा जुमदेवजी यांच्या प्रतिमेचे स्वागत झालेले आहे. आपण टाळ्या वाजवून स्वागत करूया. आपण सर्व मिळून भगवंताला एकटीने प्रणाम करू. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक. नमस्कार.
नमस्कार.
मंचकांनी आपापलं स्थान ग्रहण करावं. यानंतर मातोश्री वाराणसी आई यांच्या प्रतिमेचं हळदी कुंकू लावून स्वागत करण्याकरिता रीनाताई नरुले, आरतीताई नरुले, सोनूताई सोनेकर, शुभांगीजी कनुजे तसेच सेवकिनी पाच पक्कीच्या यांनी मातोश्री वाराणसी आई यांच्या प्रतिमेचे स्वागत करण्याकरिता यावे. वाराणसी आई यांच्या प्रतिमेचे स्वागत झाले. आपण टाळ्या वाजवून स्वागत करू. आपण सर्व मिळून एकटीने प्रणाम करू. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक. नमस्कार.